नमस्कार, माझं नाव Riddhi Govindrao Bhagas, Saint Lawrence High School, CIDCO, Chhatrapati Sambhajinagar. मी आता दहावी मध्ये शिकत आहे. इथे उपस्थित सर्व स्पर्धक आणि प्रेक्षक, आपल्या समोर मी विषय मांडते तो म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ पोखरला जातो का? तर होय. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभामध्ये जनमत घडवण्याची ताकद आजही शाबूत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा परदेशातून शिक्षण घेऊन भारतात आले तेव्हा त्यांनी जनमत तयार करण्यासाठी मूक नायक हे वर्तमानपत्र सुरू केले. त्यातून त्यांनी पत्रकारितेत त्यातून त्यांनी पत्रकारितेत वास्तविकता आणि वास्तविकता मांडण्याचा प्रयत्न केला. पण या दशकात देशातील चौथा स्तंभ हा लयाला जाताना दिसतो. पत्रकारिता क्षेत्रात राजकीय नेत्यांचा उदो उदो ही आजच्या युगात निर्भीड आणि निपक्षपाती पत्रकारितेसमोरील सर्वात मोठी समस्या आहे. लोकशा लोकशाहीतील पत्रकारितेला अनन्यसाधारण असं महत्व आहे. पत्रकारांनी केवळ पत्रकारांनी केवळ घटनेचा तपशील मांडू नये, तर त्यांनी राजकीय परखड राजकीय सत्य आणि पारदर्शक परखड विश्लेषणही सर्वसामान्यांसमोर केलं पाहिजे सर्वसामान्यांसमोर केलं पाहिजे. लोकशाही परंपरा जपण्यासाठी आणि शांतता बंधुभाव राखण्यासाठी जबाबदारी मीडियाची आहे. संविधानानुसार विधिमंडळ, कार्यपालिका आणि न्यायपालिका हे तीन स्तंभांचे स्थान संवैधानिक देण्यात आले आहे. पत्रकारिता हे एकमेव शस्त्र आहे ज्याचा वापर करून आपण जनतेच्या हितासाठी सत्तेला प्रश्न विचारले जाऊ शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणायचे की पत्रकारिता आणि वृत्तपत्रे हे नेहमी समाजोन्नती करणारी, समस्या निराकरण करणारी आणि समा सामान्यांचा आवाज अन्याय अत्याचाराविरुद्ध बुलंद करणारी असली पाहिजे. वेळ पडली तर लोकशाहीतील विरोधी पक्षांच्या पक्षांच्या भूमिका बजावणारी असली पाहिजे. आजची आजची पत्रकारिता पाहता त्याला लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणणे कितपत योग्य आहे? बहुतांशी प्रसार माध्यमे आपले बस्तान स्थिर ठेवण्यासाठी सत्य सत्य सत्ताधाऱ्यां पक्ष पक्षांची तळी उचलून धरतात. हे लोकशाहीसाठी घातक आहे, कारण एखादे वर्तमानपत्र कुठल्याही राजकीय पार्टीच्या दावणीला बांधले तर ते सत्ताधारी पक्षांच्या अन्यायकारक धोरणावर यथायोग्य टीका करण्याऐवजी ते त्यांच्याकडे कानाडोळा करतात आणि जनतेचं लक्ष एखाद्या चमचमीत विषयाकडे वळवतात. सुशांत सिंग राजपूत प्रकरण त्यांच्या उत्तरार्ध हिंदी चित्रपट सृष्टीतील सृष्टीतील कलाकारांचे विवादास्पद मुद्दे त्यांच्यासारख्या टी आर पी वर्धक टीआरपी टीआरपी वर्धक मुद्द्यांवर नेहमी भर दिला जातो. एकच प्र- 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 एकच बातमी वारंवार दाखवली जाते. मुलाखतीतील प्रश्नही बऱ्याचदा वास्तवात बातमी नसून ते चमचमीत मसाल्याचे पक्वान असतात. जनता या पक्वानावर ताव मारत खुश होते. मीडिया हा नेहमी निपक्ष आणि कुठल्याही पक्षांच्या दबावाखाली वावरणारा नसावा. तो नेहमी स्वतंत्र आणि निपक्ष असावा. ॲलन रुसब्रीडर यांच्या म्हणण्यानुसार भारतातील काही भारतातील काही ठराविक वृत्तपत्रे आणि दृकश्राव्य माध्यमे सोडल्यास अनेकांनी आपली अनेकांनी आपली अनेकांनी आपली विश्वासार्हता पूर्णपणे गमावली आहे. अमेरिकन कोरोनानंतर अमेरिकन वृत्तपत्रे संस्थांनी नुसतंच तग धरून उभा राहिला नाही, तर त्यांच्यामध्ये त्यांच्या मध्ये पूर्णपणे विकास होताना आपल्याला दिसत आहे. त्यांना महसूल सुद्धा चांगले पिटा पटाने मिळत आहे. याचं कारण म्हणजे त्यांनी त्यांची विश्वासार्हता राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यासारख्या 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 राष्ट्र यांच्यासारख्या सत्ताधाऱ्यांपुढे लोटांगण घालून गमावली गमावले नाही. सत्ताधाऱ्यांना रोज जाब विचारणं, लोकांच्या प्रश्नाचे हिरी लोकांचे प्रश्न हिरिरीने मांडणं, ह्याच्यामुळे त्यांनी पत्रकारिता जिवंत ठेवली. पण या उलट परिस्थिती भारतात आहे. काही वर्षांपासून वृत्तपत्रां वृत्तपत्रांनी आपले मुख्य पत्रकारितेचे काम बंद केले आणि ते सत्य ते सरकारच्या हातातील बाहुले बनवले. जर शेवटी जाता जाता मी एवढंच एक उदाहरण देईल, ते म्हणजे लोकशाहीतील सर्वात जबाबदार असा हा माध्यमाचा चौथा स्तंभ जर स्वतंत्र नसेल तर काय होईल, हे आपण हिटलरच्या एका गोष्टीवरून समजून घेऊया. एक दिवस हिटलरने पार्लमेंटमध्ये एक कोंबडा आणला आणि सर्वांसमोर तो त्या कोंबड्यांचे एक एक पंख खेचून काढू लागला. कोंबडा वेदनेने ओरडत होता आणि तो सुटण्यासाठी तडफडत होता. एक एक करून हिटलरने त्याचे सर्व काही पंख काढून त्याला जमिनीवर ठेवून दिले आणि त्यानंतर आपल्या खिशातून काही दाणे त्याच्या समोर टाकले आणि स्वतः सावकाशपणे पुढे चालू लागला. हिटलर दाणे टाकत टाकत गेला. शेवटी शेवटी तो कोंबडा हिटलरच्या पायाजवळ येऊन उभा राहिला. त्याच्यानंतर हिटलर हिटलरने स्पीकरकडे पाहिले आणि तो एक महत्वाचे वाक्य बोलून गेला, ते म्हणजे लोकशाही असलेल्या देशातील जनतेची अवस्था ही या कोंबड्याप्रमाणे असते. जर शासनकर्ते जर व्यवस्थित नसेल तर त्यांचे नेते हे जनतेचे सर्व काही लुटून घेतात आणि त्यांना लुळे पांगळे पार गरीब करून टाकतात आणि त्यानंतर त्यांच्या पुढ त्यांच्या समोर काही त्यांच्या समोर काही तुकडे टाकत राहतात आणि त्यांना तुकडे टाकत राहतात आणि त्यांना स्वतःचे दैवत बनवतात. आज आपण बघतो की हे सत्तेतील सत्तेतील आज आपण बघतो की हे सत्तेतील सरकार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसारख्या अनेक योजनांचा योजनेचे जणू अक्षरशः पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. हे खऱ्या अर्थाने लोकशाहीला मारक ठरणार आहे. धन्यवाद.